तुम्ही इथे पाहू शकता, या दोन वस्तूंच्या वापरामुळे माझ्या जास्वंदीच्या झाडावरती भरपूर फुलेही आलेली आहेतच, पण फुलांचा आकार देखील मोठा होऊन फुलांचा रंग हा गडद होण्यासाठी ही मदत झालेली आहे. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले यूट्यूब चॅनेल SP gardening मराठीमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये जास्वंदच्या झाडाविषयी माहिती पाहणार आहोत. झाडाच्या चांगल्या वाढीसाठी भरपूर कळ्या फुले येण्यासाठी झाडाला कोणती खते द्यायची, झाडावरती कीड देखील लागते तर त्यासाठी कोणते कीटकनाशक फवारायचे, या सगळ्या विषयाची माहिती पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. जास्वंदची फुले ही दिसायला अतिशय सुंदर आणि आपल्याला वेगवेगळ्या रंगामध्ये ही पाहायला मिळतात, त्यामुळे या झाडाचा आपल्या बागेमध्ये हा जरूर समावेश करावा. आणि मुख्य म्हणजे जेव्हा आपण हे झाड लावतो तेव्हा याची थोडी जरी काळजी घेतली तर हे झाड वर्षभर आपल्याला भरपूर अशी ही फुले देत राहते. मात्र या झाडाच्या चांगल्या वाढीसाठी भरपूर कळ्या फुले येण्यासाठी याला वेळोवेळी अदलून बदलून ही खते द्यावीच लागतात, कारण जास्वंद हे एक हेवी फीडर प्लांट आहे आणि त्यातच जेव्हा झाडाला कळ्या यायला सुरुवात होते तेव्हा मात्र दर 15 दिवसातून एकदा तरी या झाडाला खत देणे हे आवश्यक असते, नाहीतर झाडावरती लागलेल्या ज्या कळ्या आहेत त्या उमलण्याआधीच ही पिवळ्या होऊन गळायला सुरुवात होत असते. जास्वंदच्या झाडाला खते देण्याबरोबर झाडावरती काही कामे देखील करावी लागतात. त्यामध्ये जेव्हा झाडावरती फुले लागतात ती उमलल्यानंतर ती सुकेपर्यंत झाडावरती तशीच न ठेवता ती वेळोवेळी काढून टाकावी, कारण ती फुले आपण तशीच ठेवली तर त्या ठिकाणी अशा प्रकारे बी तयार होण्याची प्रक्रिया चालू होते आणि आपल्या झाडाच्या ज्या इतर कळ्या आहेत त्या लवकर उमलत नाहीत व उमललेली फुले आहेत ती देखील छोट्या आकाराचीच येत राहतात. जास्वंदच्या झाडाला भरपूर कळ्या फुले येण्यासाठी आपल्या घरामध्येच अशा बऱ्याचशा वस्तू आहेत की त्याचा तुम्ही खत म्हणून हा वापर केला तरी देखील खूप चांगला असा हा फायदा होतो. तर आज आपण जास्वंदच्या झाडाला देण्यासाठी ज्या पहिल्या वस्तूचा वापर करणार आहोत ते म्हणजे आपल्या घरामध्ये असणाऱ्या ह्या बटाट्याच्या ह्या साली आहेत. बटाट्याच्या साली या झाडांना भरपूर कळ्या फुले येण्यासाठी अतिशय महत्त्वाच्या आहेत, कारण याच्यामध्ये फुले येण्यासाठी आवश्यक असणारे जे पोटॅशियम, फॉस्फरस यासारखे जे घटक आहेत यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये असतात. त्यामुळे ज्या बटाट्याच्या साली आहेत त्या फेकून न देता झाडाला खत म्हणून त्याचा वापर केला तर चांगला असा हा फायदा होतो. बटाट्याच्या सालीप्रमाणेच आपल्या घरामध्ये ज्या कांद्याच्या, केळीच्या साली असतात त्याचा देखील तुम्ही खत म्हणून वापर केला तर झाडावरती भरपूर फुले लागण्यासाठीही मदत होत असते. बऱ्याच वेळा आपण पाहतो, आपण आपल्या झाडाची काळजी ही व्यवस्थित घेतो, झाडाला वेळोवेळी खते देतो, तरी देखील झाडावरती लागलेल्या ज्या कळ्या आहेत त्या उमलण्याआधीच ह्या गळायला सुरुवात होते किंवा झाडावरची पाने देखील ही गळतात. याचे मुख्य कारण म्हणजे झाडाला एकतर कीड लागलेली असते किंवा झाडाला पोषक तत्वाची कमी असेल तरी देखील ह्या कळ्या उमलण्याआधीच गळायला सुरुवात होते. झाडावरती जेव्हा या अशा छोट्या कळ्या यायला सुरुवात होते तेव्हा झाडाला कीड देखील ही लवकर लागत असते. जास्वंदच्या झाडावरती तर जो पांढरा मावा किंवा काळा मावा जो आहे तो आपल्याला जास्त प्रमाणामध्ये हा पाहायला मिळतो, त्यामुळे त्याला वेळोवेळी कीटकनाशक फवारणी देखील हे आवश्यक असते. तर आज आपण या गोमूत्राचा वापर हा करणार आहोत. गोमूत्र हे कीटकनाशक म्हणून जसे काम करते तसेच याचा वापर खत म्हणून देखील हा केला जातो. याच्या वापरामुळे आपल्या झाडाची वाढ ही चांगली होते, झाडावरची पाने हिरवीगार तजेलदार होण्यासाठी याचा चांगला फायदा होतो. झाडाची पाने ही जेवढी चांगली तेवढेच आपले झाड हे निरोगी असते. मात्र याचा वापर देखील हा प्रमाणशीर करायचा असतो, जास्ती वापर हा करायचा आहे. तर त्यासाठी मी या ठिकाणी 1 लिटर हे साधे पाणी घेतलेले आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला साधारण फक्त अर्धा चमचा एवढाच या गोमूत्राचा वापर हा करायचा आहे. अशा प्रकारे हे पाणी तयार करून जर तुम्ही जास्वंदच्या झाडावरती त्याचा फवारा केला तर झाडाला त्याचा चांगला फायदा होतो. झाडावरची जी पाने आहेत ती हिरवीगार चमकदार होतील. त्याचबरोबर झाडावरती कीड लागली असेल तर ती देखील निघून जाण्यासाठीही मदत होईल. हे तयार केलेले जे पाणी आहे त्याचा तुम्ही खत म्हणून देखील हा वापर करू शकता. आता आपण ह्या ज्या बटाट्याच्या साली घेतलेल्या आहेत त्या झाडाला देण्यापूर्वी झाडाच्या या कुंडीतील माती ही हलवून मोकळी करावी. अशा प्रकारे ही जी माती आहे ती हलवून मोकळी केल्यामुळे कुंडीतील माती ही भुसभुशीत होते आणि अशा मातीमध्ये आपली झाडे ही चांगली वाढतात. तर अशा प्रकारे माती ही साईडला करून त्याच्यामध्ये आपल्याला एका या बटाट्याच्या साली ह्या मातीमध्ये ह्या व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या, जेणेकरून याच्यातील जी पोषक तत्वे आहेत ती मातीमध्ये व्यवस्थित मिक्स होतील आणि झाडाच्या मुळापर्यंत ती पोहोचली गेल्यामुळे आपल्या झाडाला त्याचा चांगला असा हा फायदा होईल. तर अशा प्रकारे बटाट्याची साली, गोमूत्र याचा वापर जर तुम्ही कुंडीमध्ये लावलेले या जास्वंदच्या झाडासाठी केलात तर काही दिवसांमध्ये झाडाची वाढ ही चांगली होऊन झाड कळ्या फुलांनी अगदी भरगच्च होऊन जाईल. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.